एक नवरा बायको जोडपं असतं, खूप सुंदर आहे. दोन्ही नवरा बायको जोडपं मुंबईला गिरणी कामगार असतात. गिरणी कामगार असताना ते काय करतात बिचारे, आपला नवरा बायको दोन्ही सकाळी तो माणूस गिरणी कामाला जात असतो. घरून निघताना फक्त तो एकच काम करतो, डबा घेतला, बायकोने डबा दिलेला असला की जवळ एक मंदिर आहे, त्या मंदिरात जातो, दर्शन करतो. मंदिरात दर्शन केल्यानंतर बाहेर हॉटेलवर चहा पितो, एक पान खातो आणि तिथे बसलेल्या एका मंदिराच्या ओट्यावर बाहेर बसलेल्या भिकाऱ्याला 1 रुपया दान करत असतो. असं चालू असतं, बरेच दिवस चालू असतं, सगळं चालू असतं. पण एक 10-15 वर्ष, 10-12 वर्ष होता, दोन त्यांना मुलं असतात. 10-15 वर्षानंतर त्याची मिसेस आजारी पडते आणि तिला गर्भपिशवीचा कॅन्सर होतो. मग त्याला जेव्हा डॉक्टर सांगतात की तुमच्या पत्नीला ऑपरेशन करावं लागेल, 2 लाख रुपये लागतील. तो बिचारा रोज मरणाचं गिरणी कामगार करणारा माणूस, 10,000 रुपये महिना पगार पडत नव्हता. तो बिचारा विचार करतो, आता माझ्या पत्नीला मी ऑपरेशन कसं करायचं, माझ्या पत्नीसाठी मी काय करायचं. तरी पत्नी म्हणते, हे बघा, तुम्ही काही माझ्यासाठी त्रास करून घेऊ नका, माझे दोन लेकरे माझ्या माघारी, त्यांना सांभाळा, विनाकारण तुम्ही पैसे कुठून आणायचा प्रयत्न करू नका. तो म्हणतो, मला पैसे तरी कोण देणार आहे व्याजाने. मग तुम्हाला माहिती आहे, अशा वेळेला तो काय करतो, बायकोसाठी ऑपरेशनसाठी सगळ्या नातेवाईकाच्या दारात जातो. आणि तुम्हाला माहिती आहे, जे कामाला येत नाही ना त्याचं नाव असतं नातेवाईक. ते कधीच माणसाला कामात येत नाही. तुम्ही बघा, समाजामध्ये फक्त नातेवाईक गंमत पाहणारे असतात. वेळेला मित्र, परके लोक रक्ताच्या नातेपेक्षा, आपण म्हणतो ना, परके लोक कामात येतात, त्यामुळे ते नाते कामात येत नाही. प्रत्येक जण दरवाजा बंद करतो, त्याला म्हणतो, अरे बाबा, तुला जर मी आज पैसे दिले, तू काय परत देशील म्हणून गॅरंटी नाही. त्याच्यामुळे त्याला कोणीच पैसे देत नाही. तो मिसेसला दवाखान्यात ऍडमिट करतो आणि डॉक्टर म्हणतात, तुम्ही काही करून तुमच्या बायकोचे 1 लाख रुपये आता ताबडतोब भरा, त्याशिवाय आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये तिला नेणार नाही. तो विचार करतो की मी किती अभागी आहे. अरे, ज्या माऊलीने माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्याकडे काही नसताना बिचारीने माझ्यासोबत संसार केला, सुख दुःखात माझ्यासोबत होती, आज तिच्या ऑपरेशनला 1 लाख रुपयाची व्यवस्था मी करू शकत नाही. मी किती दळभद्री, किती अपयशी नवरा आहे, मला जगण्याचा अधिकार नाही, मी जगून फायदा नाही. मिसेस दवाखान्यात ऍडमिट आहे, माझ्याकडे पैसे नाही, डॉक्टर आळून बघतायत. मग तो विचार करतो की आता मी चौपाटीवर जातो आणि समुद्रामध्ये जाऊन आत्महत्या करतो. तो विचार करतो, समुद्रावर जातो. खूप विचार करत करत एकदम आपण म्हणतो ना, माणूस ज्या वेळेला फ्रस्ट्रेट होतो, आपण म्हणतो सुसाईड कसे करता, ते अशा परिस्थितीमध्ये या स्टेजला जाता. ते समुद्रामध्ये जातो, समुद्राच्या पाण्यामध्ये उतरतो ते पाणी त्याच्या कमरेपर्यंत, कमरेच्या वर छातीपर्यंत यायला लागतं आणि नंतर ते पाणी त्याच्या मानेच्या वर येतं. मग त्याचं तोंड बुडणार तेव्हा तो पटकन वरती तोंड काढतो. तो म्हणतो, समजा उद्या माझी पत्नी मिली आणि मी मिलं तर माझ्या दोन मुलांनी कोणाकडे तोंडाकडे बघायचं? ते मुलं उद्या रस्त्यावर भीक मागतील. आज जे नातेवाईक मला मदत करत नाही, उद्या ते नातेवाईक सुद्धा माझ्या मुलांना कोण सांभाळणार आहे? म्हणजे माझी पत्नी गेली जर समजा आणि मी जर गेलो तर माझी मुलं उघड्यावर पडतील. म्हणून तो विचार करतो, आता पत्नीकडे जाऊ आणि दवाखान्यात एकदा पत्नीचं शेवटचं दर्शन घेऊ आणि तिला सांगू की मी नाही करू शकलो का तुझ्यासाठी काय व्यवस्था, मी अपयशी ठरलोय, तुला आता मरणाच्या दारात सोडून देतो आणि देवाच्या भरोश्यावर सोडतो. असं म्हणून तो दवाखान्यात येतो, काचेतून बघतो, बिचारा बायकोला ऑक्सिजन लावलेला असतो, काचेतून बघतो, खूप रडतो, उक्साबुक्सी भयंकर रडतो. त्या बायकोकडे बघून म्हणतो, मला माफ कर ग, मी तुझ्याबरोबर संसाराचा गाडा ओढू शकलो नाही, तू खूप पक्की होती पण मी डरपोक निघालो आणि माझ्याकडे पैशाची व्यवस्था नाही झाली, म्हणून मी आज तुला देवाच्या भरोश्यावर सोडतोय. असं रडत रडत खाली बसतो, दोन्ही गुडघ्यांमध्ये डोक्यामध्ये मान घालतो. तेवढ्यात एक सिस्टर येते, त्याला म्हणते, अरे अहो भाऊ इकडे या, या फॉर्मवर सह्या करा म्हणे. म्हणे काय आहे? या फॉर्मवर सही करा, तुमच्या पत्नीचं ऑपरेशन करायचं. बघा किस्सा, तुमच्या पत्नीचं ऑपरेशन करायचंय, तुम्ही फॉर्मवर फक्त सह्या करा, पैसे तुमच्या पैशाची व्यवस्था झाली म्हणे. पैशाची व्यवस्था, तो माझ्याकडे एक रुपया पण नव्हता, व्यवस्था झाली कशी? तो म्हणतो, बाहेर एक माणूस बसलाय घोंगडी पांघरलेला, त्या माणसाने तुमच्या बायकोच्या ऑपरेशनसाठी 1 लाख रुपये भरले. तो विचार करतो, त्या फॉर्मवर सही करतो आणि पळत पळत त्या भिकाऱ्याला पाठीमागून घट्ट मिठी मारतो. त्याची घोंगडी पांघरलेली असते, चेहरा लक्षात येत नाही, आणि त्याला रडतो, त्याला धरून म्हणतो, अरे तू कोण पांडुरंग आला रे माझ्या मदतीला, कुठून देव आलाय रे तू बाबा, ज्या माझ्या नातेवाईकांनी मित्रांनी सगळ्यांनी दारं बंद केले, अशा वेळेला तू भिकारी असून 1 लाख रुपयाची मदत मला केली, का केली रे बाबा, कशामुळे केली, तुला कोणी पाठवलं? तो भिकारी म्हणतो, काय साहेब ओळखलं नाही का मला? 20 दिवसापासून तुम्ही मंदिरात येत नाहीये, मला 1 रुपया दान देत नाहीये. मला चहाच्या टपरीवाल्याने सांगितलं की तुमची पत्नी खूप सिरियस आहे आणि तिला ऑपरेशनसाठी 1 लाख रुपये मिळत नाहीये. साहेब मी भिकारी असलो, तुम्ही इतक्या वर्ष मला 10-15 वर्ष एक एक रुपया दिला, तो काय कमी आहे का? ज्याचा ज्याचा कोणी नसतो ना त्याचा पांडुरंग असतो. मला माझ्याजवळ इतके पैसे, मी भिकारी साहेब, मी काय करणार आहे? अरे पण तुम्ही मला जे एक एक लाख एक एक रुपया रोज दिलात ना, ते देवाच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये तुमचे पैसे जमा झालेले होते आणि ते 1 लाख रुपये मी भरले म्हणून काय झालं? ज्याचा कोणी नसतो ना, ज्याची चित्ती नाही असं त्याचा पांडुरंग दास. तो इतका रडतो, त्या भिकाऱ्याचे पाया पडतो आणि त्या भिकाऱ्याचे आभार मानतो की तू आज माझ्या बायकोचे प्राण वाचवायला आला.
म्हणून सांगतो ना, आयुष्यामध्ये प्रत्येक महिलांनी आपल्या आपल्या परीने गरिबांना दान करत जा. आता मी ऐकलं काही महिलांच्या संस्था आहेत, काही गरिबांना दान करतायत, मदत करतायत, गरीब मुलांना करत जा. मी सांगतो, तुम्ही मंदिरात कशात मस्जिदीत दान करू नका. एक गरीब अनाथ मुलगा असेल, मुलगी असेल ना, तिला तिच्या संसाराला, तिच्या आयुष्याला मदत करावं. गरिबाच्या मुलीचं लग्न असेल ना, एक 5-25 किलो तांदूळ तिथे जाऊन गुप्त देऊन या. बघा, मी सांगतो ना, काळी माती असते, ते आपला एक दाणा पेरला तर ती सुद्धा 100 दाणे आपल्याला देत असते. म्हणून तुम्ही पण दान देण्याची भावना ठेवावं. एक दाणा पेरला तर 100 दाणे तुम्हाला येत असतात. त्यामुळे कुठल्याच मातेने घाबरून जायचं नाही. कारण मी सांगतो ना, शिवाजी महाराजांना बी असंच त्यांच्या आईने घडवलं म्हणून ते आज शिवबा झालात. त्यांचा जर माता जिजाऊ नसती ना, ते आज शिवाजी राजे झाले नसते. लहानपणी ज्यावेळेला शिवाजी राजे 12-13 वर्षाचे होते, घोड्यावर बसायला गेले, त्यावेळेला दादाजी कोंडदेवाने त्यांना सांगितलं की तुम्हाला घोड्यावर बसता येणार नाही, हा घोडा जास्त आहे, खूप आगाऊ आहे, तुम्हाला पाडून टाकेल. पण मा जिजाऊ म्हणतात दादाजी कोंडदेवांना की शिवाजी महाराजांना घोड्यावर बसू द्या. ते घोड्यावर बसू देता आणि त्या घोड्यावर बसल्यानंतर शिवाजी महाराज जे घोड्यावर रपेट मारतात, पण तो घोडा मोठ्या महाराजांशिवाय कोणाला बसू देत नसतं, ते खाली पडता. खाली पडल्यानंतर त्यांचं पूर्ण अंग खरचटलं जातं, रक्त निघतं. तरी मा जिजाऊ समोर फक्त बघत असता, जवळ येत नाही. त्या जवळ येत नसल्या बघितल्यावर शिवाजी राजांना रडू येतं खूप. त्यांना रडू येतं की काय माझी आई बुवा, मी घोड्यावरून पडलो, माझं रक्त निघतं, माझ्या जवळ आली नाही. मग तो रडत रडत आईकडे येतो. मग आई म्हणते, का शिवबा, तुम्हाला लागलं का? तो म्हणतो, काही बोलू नका मा साहेब, तुम्ही माझी गंमत बघितली. एखादी आईला असती, तिने मला प्रेमाने जवळ घेतलं असतं, गोंजरलं असतं, माझ्या अंगावरून हात फिरवला असता. ते म्हणता, राजे, मी जर तुम्हाला आज आधार दिला ना, तुम्हाला आधाराची सवय लागून जाईल. अरे, तुम्हाला तर पूर्ण स्वराज्याला आधार द्यायचा आहे. तुम्ही स्वतःचा आधार तुम्ही स्वतः बना, कोणावर परावलंबी राहू नका. म्हणून मी तुम्हाला आधार दिला नाही. अशी एक माता जर त्याला शिक्षण केली ना, खूप चांगली असते. आणि हे मातेचं कर्तव्य आहे. काही काही बाया काय करता, नवऱ्यांवर इतका दबाव टाकता की ते नवरे बिचारे हे असतात. एक छोटंसं उदाहरण आहे. एक महिला डॉक्टरकडे नवऱ्याला घेऊन जाते, नवऱ्याला डॉक्टरकडे घेते, डॉक्टरकडे तब्येत दाखवते, आजारी असते. डॉक्टर म्हणतात, अहो साहेब, तुम्हाला काहीच आजार नाही, व्हायरल झाली, विकनेस आलाय, तुम्ही चांगलं खातपीत जा. पण बायांचं तोंड एकदम फाटकं असतं. ती बाई म्हणजे, डॉक्टर साहेब, मी यांना नेहमी म्हणते हो, चांगलं चांगलं खात जा, नाही तर असं डॉक्टरच्या मड्यावर पैसे घालावं लागतात म्हणे. म्हणजे बाया कधी काय बोलतील याचा नियम नाही. महिला असतात सगळ्या चांगल्या, पण बोलायला काही नियम नसतो.
त्यामुळे बाकी महिलांना मी सगळ्यांना सांगतो, तुम्ही प्रत्येक घरामध्ये फक्त आपल्या घराची दोरीच नका सांभाळा, तुम्ही आपल्या नवऱ्याला मुलाला जसं सांभाळता तसं समाजासाठी थोडं करत राहा बघा. आणि मुलांना मी सांगतो ना, एक आई चांगला संस्कार फक्त आईच करू शकते. त्याला संपत्ती देण्यापेक्षा त्याला चांगले संस्कार द्या, चांगली संस्कृती द्या, जेणेकरून कोणी मुलं क्राईममध्ये जाणार नाहीत, व्यसनात जाणार नाही. आणि आई वडिलांनी सगळ्या मुलांना वेळ द्या. अरे बाबा, आल्यानंतर तुम्ही आई अनाडी जरी असलात ना तरी मुलांजवळ 10 मिनिटं बसा, तुला शाळेत काय शिकवलं, उद्या काय शिकवणार आहे, एवढं जरी बोललं ना त्या मुलाला आपुलकी राहते. नाहीतर मुलं आज बघितले आम्ही 8-8, 10-10 वर्षाची मुलं फर्स्ट इयर व्हायला लागले. आणि कशामुळे? फक्त आई वडिलांचा सहवास मिळत नाही. आई आपल्या नोकरीला जाते, वडील नोकरीला जाता, घरात आल्यानंतर दोन कोपऱ्याला दोन बसता. त्यामुळे मुलांना असं वाटतं की आमच्याकडे कोणी लक्ष देणारच नाही. म्हणून मातांना सगळ्यात मोठं सांगतो की त्यांनी आपल्या मुलांकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि सगळ्या मी घरातला पुरुष जेंट्स मंडळीला बी सांगतो, आपण हॉटेलमध्ये जातो, हॉटेलमध्ये जेवण केलं, सगळं केलं की वेटरने आपल्याला चांगलं सर्व्हिस दिली की आपण त्याला टीप देतो. अरे घरातल्या या माऊलीला टीप पण देऊ नका रे, फक्त स्वयंपाक चांगलं झालं एवढंच म्हणा, तिला 10 हत्तीचं बळ येईल. हे प्रत्येक माणसाने जरी केलं तर कुठल्याच घरामध्ये भानगडी होणार नाहीत, काही होणार नाही. म्हणजे सगळ्या महिलांचा आदर कसा करायचा, या आदर करण्याचा प्रकार आहे. मी जास्त वेळ घेतलाय का? हा हा हे पहा, तुम्हाला कधी अजून मी बोर झालो ना, माझं युट्यूब चॅनल आहे स्वतःचं, आमचे आसिफ सर वगैरे सगळे मदत करतात बघा, आमची माझी मुलगी. हे पहा, माझं RD Magar speech म्हणून तुम्हाला युट्यूब चॅनल आहे माझं, तिथं 20-25 एकापेक्षा एक मोटिवेशनल व्हिडिओ मिळतील. कुठेही राजकारण फालतू आणि वल्गॅरिटी मिळणार नाही. आई, मुलगा, घर, संसार आणि फॅमिलीवरच मिळणार. कुठल्याही प्रकारचं कधी बोर झालात, परेशान असलात की आमचा युट्यूबचा फक्त व्हिडिओ बघा 20-25 मिनिटाचे, तुम्ही असं फ्रेश होऊन तुम्हाला एनर्जी येईल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सगळ्या माझ्या मातांना ज्यांना सत्कार होणार आहे, रणरागिणी, प्रत्येक माणूस माता रणरागिणी आहे, त्यामुळे सगळ्या मातांचं मी एकदा अभिनंदन करतो आणि सगळ्या मातांना मी शतशः नमन करतो व माझे दोन वाक्य संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.